Nav Kesari न्यूजमध्ये आपले स्वागत. आज आपण आलो आहोत सदगुरू गाडगे,महाराज कॉलेज कराडमध्ये. आज दोन हजार पंचवीस मकर संक्रांतीच्या दिवशीनिमित्त विविध अ, वेशभूषेचा कार्यक्रम विद्यार्थी पार पाडत असतात आणि आज ट्रॅडिशनल दोन हजार पंचवीस फेअरचा दिवस आज आपण बघत आहोत. आज आपल्या इथे नवनवीन विद्यार्थी कोणकोणता अ, वेशभूषा परिधान करतात, त्यापैकी एक आपल्या विद्यार्थ्यांनी केलेला आहे बुलबुलयामधील छोटासा वेशभूषा, तर त्याची आपण छोट्याशा प्रतिक्रिया घेऊ.
नमस्कार, मी ओमकार महापुरे. हे माझे गुरु सुजल गायकवाड यांनी आयडिया दिली मला बुलबुलया करण्यात. माझी हिंमत होत नव्हती, यांनी मला पाठीराखा दिला, याबद्दल यांचा धन्यवाद बोलतो मी.
तुम्हाला कॉमेडियन्स म्हणजे कॉमेडियन मध्ये तुम्हाला जास्त आवड आहे का?
हा, आवड आहे.
म्हणून तुम्ही हा कॅरेक्टर तुम्ही यूज केला?
हा, यूज केला.
म्हणजे राजपाल यादव तुम्हाला जास्त आवडतात?
नाही नाही, हे सपोर्ट सिस्टीम आहे ना माझी, ह्याच्यामुळे मला जमलं ते करायला.
हा, अच्छा. आज आपण सद्गुरू गाडगे,महाराज कॉलेजमध्ये विद्यार्थ्यांनी वेशभूषा परिधान केलेल्या आहेत, त्यामध्ये त्यांनी एक संदेश दिला आहे की हॅपी मकर संक्रांत म्हणू नका, तर मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा असं म्हणा. आपण जाणून घेऊयात त्यांनी हा संदेश का दिलाय, तर पुढील प्रतिक्रिया देतील विद्यार्थी.
तर आपली भाषा आहे मराठी भाषा आहे, मातृभाषा आहे आपली आणि आजकाल आपल्या मराठी भाषेला अभिजात भाषा दर्जा सुद्धा मिळाला आहे, पण कुठेतरी लोक विसरत चालले ती गोष्ट. तर लोकांनी मराठी भाषेला कमी नाही समजलं पाहिजे. आपली भाषा आहे ती, आपल्या त्या भाषेचा अभिमान असला पाहिजे. त्यामुळे हॅपी मकर संक्रांत सोडा आणि मकर संक्रांतच्या हार्दिक शुभेच्छा बोला. जय महाराष्ट्र.
कसं आहे माहिती आहे का, माणसं आपली मराठी भाषा विसरायला लागले ते. आता उदाहरण द्यायचं म्हटलं तर घरात आपले मुलं असते, जर आपण एकोणसत्तर म्हटलं तर मुलांना कळत नाही एकोणसत्तर म्हणजे की, त्यांना सांगायला तर सिक्स्टी नाईन. तर हे कमी झालं पाहिजे, आपल्या मुलांना मराठी भाषा आली पाहिजे, आपल्याला त्यांना शिकवता आलं पाहिजे. म्हणून मराठी भाषेचा आदर करा म्हणून आम्ही धरले की हॅपी मकर संक्रांती म्हणू नका, मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा म्हणा असं.
दोन हजार पंचवीसच्या ट्रॅडिशनल डे दिवशी आपण सद्गुरू गाडगे,महाराज कॉलेजमध्ये आहोत. आपण तिथल्या विद्यार्थ्यांनी मराठी भाषेविषयी जे कौतुकास्पद ब्रीद वाक्य लिहिले आहे त्यांच्याविषयी आपण थोडीशी प्रतिक्रिया जाणून घेऊयात.
काय बोलायचं? हा, आज आहे मकर संक्रांती. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला आणि मकर संक्रांतीच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. आणि आज हे दोन आमचे क्लासमेट आज मकर संक्रांतीच्या विषयी एक संदेश देणार आह- आहेत, तर तुम्ही ते घ्यावं, आत्मसात करावं अशी इच्छा.
ट्रेड फेअरच्या निमित्त विद्यार्थ्यांनी व्यापार वर्गातून आपली जे कला साधन कलासमोर आपल्यासमोर सादर करतायत, त्यामधील एक छोटीशी प्रतिक्रिया घेऊया आपण विद्यार्थ्यांची.
आज आपल्या कॉलेजने जो ट्रेड फेअर डे आयोजित केलेला आहे, त्याच्या माध्यमातून ही आमच्या विद्यार्थ्यांची कला, म्हणजेच हा आपला प्रज्योत दुपडे, आपला प्रणव खिलारे आणि आपला मंथन यांची आपण आज ही कला इथे सादर करू शकलो आहे आणि या कलेला विद्यार्थ्यांचाही अ, चांगला प्रतिसाद मिळाला आहे. त्याबद्दल मी कॉलेजचे धन्यवाद मानू इच्छितो. त्याचबरोबर अ, आमच्या या कलेला प्रतिसाद म्हणून अ, राजमाने सरांनीही सुद्धा आपली कमेंट जाहीर केली, त्याच्याबद्दल त्यांचे मी आभार मानतो. धन्यवाद.
दोन हजार पंचवीसच्या ट्रेड फेअरमध्ये आपण सद्गुरू गाडगे महाराज कॉलेजमध्ये आहोत. तेथील आज आपल्या शिक्षिका आपल्या बरोबर जोडलेल्या आहेत, त्यांची प्रतिक्रिया घेऊ.
आज आपले बी सी एस थर्ड इयरचे ए डिव्हिजनचे स्टुडंट आहेत, त्यांनी सँडविच बनवलं आहे. सँडविचमध्ये स्टफिंग विथ चीज खूप छान आहे. सगळ्यांनी याचा आस्वाद घ्यावा.
माझं नाव रोहन रवींद्र शेडगे आणि मी इथे एच एम कॉलेजमध्ये शिकतो. तर बी सी एस थर्डमधून आहे मी आणि आमच्या ग्रुपवरती ट्रेड फेअर वगैरेची नोटीस आली होती. तर म्हणलं नुसतं फिरण्यापेक्षा आपण काहीतरी स्टॉल टाकूयात. तर स्टॉल टाकूयात तर म्हणलं तर सगळं कॉमनमध्ये असतं, फू खूप स्टॉल असतात, फास्ट फूड असतं. तर म्हणलं आपण काहीतरी वेगळं टाकूयात. तर म्हणलं आपण सँडविच टाकूयात. तर त्यात सँडविचचे पण भरपूर प्रकार आहेत. तर मी म्हणलं सँडविच माझी दीदी खूप छान बनवते. मग म्हणलं दीदीला पण आपण इन्व्हॉल्व करूयात, तिची रेसिपी आपण यूज करूयात. आणि तेच मग आता तिच्या रेसिपीनुसार आम्ही सगळं बजेट वगैरे काढून, सगळं एस्टिमेशन व्हॅल्यू वगैरे काढून सगळं मग आता आमचं चाललंय.